सकाळचा चहा पाणी झाला नाश्ता झाला कपडे भांडी सर्व झालं आणि आज आहे स्वयंपाकाचा बेत म्हणजे खेकडे बनवणार आहोत हे बघा इथे भाऊ आला माझा आणि हे पण आले कारण आज भाऊ खेकडे घेऊन येणार होता त्यांना खेकडे इच्छा होत होती भाऊ बोलला की मी चालतो मोठे मोठे खेकडे खूप सारे खेकडे आणले त्याने आता किचनमध्ये बाकीचं सामान ठेवायला गेला मसाला वगैरे कांदे गरम मसाला वगैरे आणला आहे त्याने किचनमध्ये ठेवायला गेला हे बघा दिशे किती खेकडे आहेत खूप मोठे मोठे खेकडे आणले लोकांनी आणि खूपच आणले इथं पातेला टाकतायत आणि जिवंत खेकडे आहेत किती भरपूर आणले खूप खेकडे आणलेत हे बघा जिवंत खेकडा आता त्याचे पाय राहिलंच ना तर चावलं असतं त्याचे जे मोठे अंगठे असतात ना ते या लोकांनी काढून टाकलेत म्हणजे पकडता येतो नाहीतर मग ना चावतो भाऊ इथे वडिलांना दाखवतोय किती मोठा खेकडा आहे म्हणून खूप मोठा खेकडा आहे अर्धा किलोचा तर एकच खेकडा आहे आणि भरपूर मोठा आहे आज आमच्याकडे खेकड्यांची भाजी होणार आहे आणि आज स्वयंपाक कोण करणार आहे माहिती आहे का तुम्हाला हे दोघं मिळून करणार आहेत भाऊ आणि हे आता इथे बघा कसं हातात उचलून घेतात मुलगा बघा कसं बघतोय कारण तो खेकडे पकडत नाही ना। बघते बघतोय भाऊ बसलाय खेकडे साफ करायला आता भाऊ बसलाय ते खेकडे साफ करायला आणि खूप वेळ लागणार आहे त्याला खेकडे साफ करण्यासाठी कारण खेकडे भरपूर आहेत त्याचे पोट पायसा सगळं म्हणजे पाया जे पायाचे भाग असतात ना ते वेगवेगळे साईडला तोडून ठेवतो आहे पोटाचा भाग वेगळ्या साईडला तोडून ठेवतो आहे आणि जे मोठे नांगे आहेत ते वेगळ्या साईडला तोडून ठेवतो आहे आणि जो पोटाचा भाग असतो ना त्याला व्यवस्थित साफ करावा लागतो कारण त्याच्यात वाढू गेलेली असते आणि खूप मेहनत करावी लागते त्याला खेकडे साफ करण्यासाठी एक एवढे खेकड्यांचे एक एक बारीक बारीक पाय बाजूला करून ठेवणं म्हणजे <laughs> खूपच मेहनत आहे बघा किती मोठा खेकडा आहे खेकड्याचा पाय बघा त्याला चावला ते चा तो त्या जोरात पाय त्याने त्याच्या हाताला टोचला कारण जिवंत खेकडे आहेत ना म्हणून व्यवस्थित साफ करावे लागतात आणि तो लहान असतानाच त्याला खेकड्यांची खूप आवड लहानपणी तो ना नदीत जायचा जेव्हा लहान होता तेव्हा आणि खूप खेकडे पकडायचा आणि आज तो प्राध्यापक आहे पण त्याची ती बघा खेकडे त्याला खेकडे खूप आवडतात पकडायलाही आणि खायलाही बघा की ती व्यवस्थित असं साफ करते आणि खूप छान असं त्याने व्यवस्थित साफ केलं ते सर्व आणि धुवायला तर खूपच वेळ लागते त्याचे नांगे वेगवेगळे काढतोय खूप मोठे मोठे आहेत नांगे त्याचे एकच नांग बघा किती मोठा आहे खूप म्हणजे खूप मेहनत घेतली त्याने बरोबर त्याला तिथे एक तास एक तास लागला कंप्लीट एक तासापासून खेकडे साफ करत होता आणि आज रविवार आहे रविवारचा खेकड्यांचा वेत आहे हे बघा इथे खेकडे धुवून आणले त्याने किती स्वच्छ धुतले बघा बारीक पाय बाजूला केले आणि खेकडे जास्त असल्यामुळे खूप खूप दिसत आहेत तर ताटामध्ये हे नांगे बघा किती मोठे आहेत हा पोटाचा भाग किती व्यवस्थित साफ केलेला बघा खूप मस्त साफ केलं आहे त्याने हे बघा आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्हाला नक्की याचा व्हिडिओ आवडेल आणि ही रेसिपी त्या लोकांनी कशी बनवली आहे कशाच पद्धती तुम्ही बनवून बघा आणि खाऊन बघा आणि त्यांनी ही बनवलेली रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा इथे हा मसाला काढलेला आहे बघून घ्या तुम्ही हा त्यांनी अख्खा गरम मसाला काढलेला आहे वाटण वाटण्यासाठी हिरवा मसाला कोथिंबीर तेजपत्ता अद्रक लसूण धणे काय करताय तुम्ही दोघ करता। मसाला वाटून झालेला आहे हा जो मसाला तो दाखवला ना तो वाटून झालेला आहे तो मसाला याच्यात खेकड्यांमध्ये बघा भरताय लोक पोटाचं बघ असं ते वेगळा करून मग त्याच्यात मसाला भरत आहेत आणि मसाला भरून धाग्याने व्यवस्थित असं पॅक करून घेत आहे साईज बघा

ही मसाला मसाला भरून झालाय कशा पद्धतीने मसाला खेकड्यांमध्ये आणि पॅक करताय म्हणजे ते मसाला निघायला नको म्हणून धाग्याने ते गुंडाडतायत आणि पॅक करताय आता इथे भाजी बनवायला घेतली मसाला टाकलाय त्यांनी कुकर मध्ये बघा दोघांची मेहनत आज खूप मजा येणार आहे खेकड्यांची भाजी खाण्यासाठी आता भाजी बनवायला सुरुवात केली आहे मसाल्यात खेकडे सोडताय मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे त्यांनी आणि मग त्याच्यात खेकडे सोडतायत बघा कसे बांधून घेतलेले आहेत खेकडे म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही खूप छान पद्धतीने स्वयंपाक करताय आणि दोघं मिळून करतायत पण किचन घाण झालेलं नाही आहे नाहीतर खूप घाण करतात <laughs> काय टाकाल पाहिजे भाजीमा 就完了，那、嗯嗯嗯 <laughs> काय हे जे ना हे फेकडीचे जे पाय असतात ना त्या पायांच्या मिक्सर मध्ये ग्राइंडिंग करून घेतलं आणि त्याला आता काढून आपल्या याच्यामध्ये टाकायचं त्याला जे टेस्ट असते आणि त्याच्यामध्ये जे अर्क असतं mm. विटॅमिन्स वगैरे आता खेकड्या हे ज्या असतात हे फक्त पावसाळ्यामध्ये असतात आणि पावसाळ्यामध्ये काय असतं वातावरण हे दूषित होत असतं दमट होत असतं आणि या दमट वातावरणामध्ये आपल्या शरीराच्या पेशीवरती अनेक आजार उद् उद्भवतात मग तुम्हाला त्या सर्दी होणे खराब होणे किंवा आजारने येणे ने, मलेरिया वगैरे हे जे आपल्या शरीराचे जे आजार असतात हे जास्त करून जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये ते वातावरणाचं जे दमटपणा झालेला असतो त्यामुळे आपलं शरीर हे साथ देत नाही म्हणजे ते आपल्याला अनेक प्रकारचे आजार निर्माण होत असतो शरीरामध्ये मग खेकडा हा एक असा एक खाण्याचा पदार्थ आहे आणि तो फक्त पावसाळ्यातच येत असतो आणि पावसाळ्यातले जे खेकडे असतात ते अत्यंत भरीव आणि अत्यंत पौष्टिक त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स असतात की ते तुमच्या शरीराला संपूर्ण फिल्टर करतात प्रत्येक व्यक्तीने पावसाळ्यामध्ये खेकडे एकदा दोनदा तरी खाल्लेच पाहिजे आणि खेकडा हा जो पदार्थ आहे खाण्याचा हा पूर्ण शरीराला फिल्टर करतो आणि शरीर फिल्टर हे तुमचं आरोग्य फिल्टर जुडे आत्मजोय प्रकट दिसले हे पार मुनी माला की बोची भाळो ना एकदम हम्म बालो बाचा ओके काम जरा त्याला राजनेश्वर ते काय कोथिंबीर आपण कापून मारता थोडंसं झाड मारून नको Ele se... Okay. चालत सुम्साлек शव्पйध का यार महस्त शचेता हर फिए करव सबादाए नाब।ャ मु shuttle, को आलतर इने boys. ख रे Bloきां कीऊ. को हम जई एलार्ए cancerा ठाथ, — हिव्प, जदे जएres है. प dif � unterstützen. इने ड्री बाले कीऊ सा electricity that we קालाफ ड्हीत Сबी. को ंा मैं लुदी टॲदी। �

नॉर्मल ताकी